उद्या रविवारी सहा तारखेला या ठिकाणी आपल्या बार्शी तालुक्यामध्ये एक माझं व्यक्तिशः स्वप्न होतं की शहीद स्मारक एक अत्यंत चांगल्या दर्जाचं या ठिकाणी व्हावं. त्या दृष्टिकोनातून सर्व काम पूर्ण झालेलं आहे आणि माझ्या सर्व चीनच्या युद्धामध्ये, पाकिस्तानच्या युद्धामध्ये, कारगिलमध्ये किंवा सातत्यानं सीमेवरती आपलं रक्षण करत असताना जे माझे जवान शहीद झाले आहेत त्यांच्या कुटुंबियाकडनं या ठिकाणी या शहीद स्मारकाचं उद्घाटन व्हावं ही आमची सर्वांचीच भावना होती. त्या दृष्टिकोनातून उद्या हा कार्यक्रम शहीद स्मारक स्मारक अनावरणचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. या ठिकाणी भारत मातेसाठी शहीद झालेल्या वीर जवानांच्या वीर माता आणि वीर पत्नी यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून ब्रिगेडियर रसल डिसोजा साहेब व सर्व कर्नल या दर्जाचे सर्व सैन्य सैन्य दलातील अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून हा अत्यंत दिमागदार सोहळा या ठिकाणी आपण बार्शीमध्ये आयोजित केलेला आहे. किमान माझ्या माहितीप्रमाणे जी काही माहिती घेतलेली आहे, एक अडीच ते तीन हजार सर्व सैन्यामध्ये काम केलेले सर्व माजी सैनिक व सध्याचे सैनिक या ठिकाणी येतील अशी अपेक्षा या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आणि एक दर्जेदार असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाला आणि या देखण्या कार्यक्रमाला, कारण आपण पाहतो की आपण ज्यांच्या जीवावरती सुरक्षित आहोत अशा या सैनिक बांधवांचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या ठिकाणी जे शहीद स्मारक आहे माझ्या
जय जवान जय किसान. आता या ठिकाणी जे आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये हे माजी सैनिक संघटनेचे जे पदाधिकारी, आमदार साहेब, बार्शी शहरचे पोलीस निरीक्षक साहेब त्या कार्यक्रमासाठी जे उपस्थित राहिले आणि उद्याचा सहा ऑक्टोबरचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम हा माजी सैनिकांच्या वीर पत्नी वीर माता यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा उद्याचा पार पडणार आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्रातील ज्या लोकांना आम्ही नियोजन दिलेलं आहे, आमंत्रण दिलेलं आहे, ते येणार आहेत. आणि त्यासाठी कर्नल साहेब, आपले महाराष्ट्र राज्याचे संचालक दीपक ठोंगे साहेब, रवी गोडके साहेब, कर्नल मोरे साहेब, ब्रिगेडियर डिसोजा साहेब, सैनिक सोल्जर बोर्डचे मेजर साहेब तुंगार साहेब हे सर्व उपस्थित राहणार आहेत. आणि हा कार्यक्रम उद्या अत्यंत कुशलतेने पार पडणार आहे. या सर्व कामाला हे सर्व आमदार साहेबांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम आम्ही माजी सैनिक उभा केलेला आहे आणि हा उद्याचा कार्यक्रम पार पडत आहे.
एक प्रश्न.
जीवन व्यक्तीच्या कुठं जरी अडचण आली तर मी आयुष्यभर मी किंवा माझा परिवार याची सेवा करेल.
मेजर साहेब, हा जो टँक पाठीमागे एक मुद्दा दिसतोय, बार्शीकरांना आणि सोलापूरवासियांना, पूर्ण जिल्ह्यातील लोकांना देखील तर या रणगाड्याचं नेमकं महत्व काय आहे?
हो हो हो, ठीक आहे. नाही नाही, नगरपालिका नाहीतर मी करेल.
ऐतिहासिक रणगाडा बार्शीमध्ये आपल्याला.
हा ऐतिहासिक रणगाडा एकोणीसशे बासष्ट ची लढाई चीन बरोबर झाली, भारत चीनची. एकोणीसशे पासष्ट भारत पाकिस्तानची लढाई झाली. एकोणीसशे एकाहत्तर भारत पाकिस्तानच्या लढाई झालेली. या लढाईमध्ये ह्यांनी सहभाग घेतलेला आहे, त्याच्यामुळे ह्याचं महत्व वाढलेलं आहे. हा रणगाडा अत्यंत आधुनिक आहे की ते फक्त अध्यक्ष सुरेश साहेबांनी, कारण त्याच्यावरती काम केलेलं आहे, त्यांनाच माहिती आहे. मोरे साहेब आहेत.
हे शहीद स्मारक तालुक्याचे शहीद स्मारक बांधण्यासाठी आमचा एकच मकसद या उद्देश होता की तालुक्याच्या ठिकाणी एक असं भव्य आणि दिव्य लोकांचे शहीद स्मारक व्हावे. लोक बॉर्डर म्हणा, एकोणीस पासष्ट एकाहत्तर या कारगिल युद्ध, जे चायना युद्ध झाले त्यामध्ये लोक शहीद होते, परंतु त्यांचे ज्या त्या ठिकाणी त्यांचे शहीद स्मारक बांधले जाते. परंतु हे तालुक्याचे स्मारक हे आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही, जिल्ह्यात तर नाहीच. यासाठी या लोकाला, जनतेला यासाठी शक्तीची स्फूर्ती मिळावी, तसेच नवा नवीन पिढीसाठी याची प्रेरणा मिळावी, याकरता आम्ही ह्या आमदार साहेबांकडे आम्ही ही आमचं स्वप्न घेऊन गेलो होतो. त्यांनी त्यामध्ये आम्हाला मंजुरी दिली आणि आम्हाला एवढं त्यांनी म्हणले की मला थोडा वेळ द्या, तुम्हाला अशी जागा बघून, छान जागा बघून त्यांनी लगेच तीन महिन्यात या जागेचं भूमिपूजन ते बी शहीदाच्या पत्नीच्या हस्ते केलं आणि लगेच कामाला त्यांनी वर काढून काम सुरुवात केलं. आज आपण बघत आहात, त्यांना मी सांगितलं होतं तुम्हाला ज्यावेळेस शहीद स्मारकचं आपण अनावरण करू त्यावेळेस तुम्हाला रणगाडे दोन मिळतील. पर उदाहरण कसा, एक तर आपल्याला रणगाडा मिळाला आहे, परंतु असे रणगाडे बरेच चार चार पाच वर्ष लोकांना मिळत नाही. पर आपलं जरा उशीर असेल, मी नवले साहेब नगरला जाऊन ब्रिगेडियर साहेबांना भेटलो, त्यामुळे आपला चार महिन्यात हा रणगाडा आला. हा रणगाड्याचं वैशिष्ट्य असं आहे, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये याने सहभाग घेतलेला आहे या टँकनं. त्यामुळे हा महाराष्ट्रात कुठंच नाही, ते आपल्या पहिलेच ठिकाण आहे की बार्शी तालुक्यामध्ये. तरी या जनतेने, या नवीन पिढीने आता पुरेपूर फायदा घ्यावा. त्याची आम्ही त्याची काय काय गाडी कशी चालते, काय चालते, त्याचं आपण इथं नोटीस बोर्डवर त्याची माहिती सगळी लावूया.